हॅलो माझी सोल फॅमिली, कसे आहात? आशा आहे तुम्ही सर्वजण हॅप्पी आणि हेल्दी असाल. आज आपण बघणार आहोत माता लक्ष्मीची अपार धनवृद्धी होत आहे आपल्यावर. पाहूया, माता लक्ष्मीची धनवृद्धी होत आहे. एंजल्स गाईड करा. माता लक्ष्मीची अपार धनवृद्धी होत आहे आपल्यावर. पाहूया, आपल्यावर माता लक्ष्मीची अपार धनवृद्धी होत आहे. हो, आपण काही ना काहीतरी नवीन करणार आहात आपल्या आयुष्यामध्ये, असं इथे दिसत आहे की आपण काही ना काहीतरी चांगलं करणार आहात, काही ना काहीतरी नवीन सुरुवात करणार आहात असं दिसत आहे. ती सुरुवात कोणतीही असू शकते. तुम्ही करिअर वाईज सुरुवात करत असाल, तुमचं करिअर चांगलं करण्यासाठी सुरुवात करत असाल, किंवा तुम्ही बिझनेस करणार असाल, कोणता व्यवसाय करणार असाल, तर हे आपल्यासाठी खूपच पॉझिटिव्ह कार्ड आहे असं इथे दिसत आहे. तुम्ही जॉब करा, नोकरी करा किंवा धंदा करा किंवा कोणताही व्यवसाय करा, तर तुम्हाला त्यामध्ये प्रॉफिट मिळणार आहे. माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहणार आहे असंही इथे दिसत आहे. पण त्याच्याबरोबर ना तुम्ही हार्डवर्क करणं भाग आहे, तुम्हाला मेहनत करणं भाग आहे असंही इथे दिसत आहे. पण मेहनत करता करता तुम्ही कधीकधी आरामही करण्याची गरज आहे. असं नाही की तुम्ही कंटिन्यू सतत काम करणं जरुरी आहे, पण त्यासोबत थोडा आरामही करा. तुम्ही खूप मेहनत करत आहात, खूप धावपळ करत आहात असं इथे दिसत आहे, तर तुम्हाला थोडा आराम करण्याची बी गरज आहे असं इथे दिसत आहे. तुम्ही टेन्शन घेत आहे, तणाव राहत आहे तुमच्या मनावर, पण तुमचा तणाव दूर करा, थोडंसं मेडिटेशन करा, थोडंसं स्वतःसाठी वेळ द्या, कुठेतरी फिरायला जात राहा, थोडंसं टाईम स्पेंड करा. त्याच्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल आणि तुम्हाला वेगवेगळ्या आयडियाज तुमच्या मनात क्रिएट होईल आणि तुम्ही आपल्या आयुष्यात समोर जाल असं इथे दिसत आहे. तुम्ही स्त्री असो, पुरुष असो, कोणीही असो, पण तुमची जी प्रगती होणार आहे ती खूप चांगली होणार आहे असं इथे दिसत आहे. तुम्ही खूप प्रगती करू शकता येणाऱ्या वेळेमध्ये असंही दिसत आहे.
त्याचबरोबर इथे हेही दिसत आहे की तुमच्याजवळ खूप सारी धनदौलत येणार आहे, सुख संपत्ती ऐश्वर येणार आहे असंही इथे दिसत आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी रेडी राहणं ही गरजेचं आहे. माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर होत आहे, आपल्यावर माता लक्ष्मीची अपार धनवृद्धी होणार आहे असंही इथे दिसत आहे. फोर सोर्स काही ना काहीतरी नवीन सुरुवात करणार आहे इथे दिसत आहे आणि ती सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली असणार आहे, तुमचं नशीब बदलवणारी असणार आहे असंही इथे दिसत आहे. खूप चांगली सुरुवात तुम्ही तुमच्या आयुष्यात करणार आहात असं इथे दिसत आहे. आणि तुम्ही स्त्री असो, पुरुष असो, कोणीही असो, तुम्ही जे आहे ना स्वतःवर निर्भर आहात, दुसऱ्यावर निर्भर नाही आहेत. हे सगळ्यात चांगली क्वालिटीज तुमची दिसत आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहणार आहात, स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा जॉब करणार आहात. हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे तुमच्यामध्ये. याच्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात काही ना काही नवीन करणार आहात जे तुमच्यासाठी योग्य राहणार आहे, जे तुमच्यासाठी खूप चांगलं राहणार आहे, हॅप्पी राहणार आहे असंही इथे दिसत आहे. तुम्ही येणाऱ्या वेळेमध्ये खूप श्रीमंत होणार आहे असंही दिसत आहे. माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहणार आहे असंही दिसत आहे आणि तुम्ही खूप श्रीमंत होणार आहेत असंही दिसत आहे. यानी म्हणजे तुम्ही काय नियर फ्युचरमध्ये म्हणजे फ्युचरमध्ये तुम्ही खूप श्रीमंत होण्याचे चान्सेस इथं दिसत आहे आणि त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची जरूरत नाही असंही इथे दिसत आहे. आणि तुम्ही इतके श्रीमंत होशाल की तुम्ही दुसऱ्यांची मदत करणार, दुसऱ्याची काही ना काही मदत करण्याचा प्रसंग आला तर ते तुम्ही त्यांची मदत करणार, त्यामुळे लोक तुम्हाला ओळखणार, लोक तुम्हाला चांगले म्हणणार असंही इथे दिसत आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर धनवर्षाव करणार आहे असंही दिसत आहे. आत्ता तुमची परिस्थिती नसेल, गरीब असाल तुम्ही, तर भविष्यामध्ये तुम्ही श्रीमंत होण्याचे चान्सेस इथं दिसत आहेत, ते खूपच चांगले आहेत. यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, माता लक्ष्मीची कृपादृष्टी होण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावं लागणार आहे आणि तुमच्याजवळ जे कौशल्य आहे ते कौशल्य विकसित करण्याची जरूरत आहे असंही इथे दिसत आहे. खूपच चांगली प्रगती होताना दिसत आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचे स्किल विकसित करावे लागणार आहे, तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. आराम करण्याची गरज नाही आहे. आराम करणं म्हणजे गरिबी आणणं असं आहे, तर तुम्हाला आराम करायचा नाही आहे, खूप मेहनत करायची आहे, हार्डवर्क करायचं आहे.
जेणेकरून तुमची परिस्थिती चांगली होण्यासाठी. तसं पाहिलं तर तुमच्यासाठी काहीच अशक्य नाही आहे, सगळं पॉसिबल आहे, सगळं शक्य आहे असंही इथे दिसत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप समोर जाणार आहात असंही दिसत आहे. हे तुमची खूप चांगली क्वालिटीज आहे, खूप छान गुण आहेत तुमच्यामध्ये. तुम्ही काय करता, वाळवंटामध्ये सुद्धा तुम्ही शेती करू शकता अशी तुमची इच्छाशक्ती आहे. तुमच्यासाठी अशक्य कुठलीच गोष्ट नाही, कुठलीच गोष्ट नाही, सगळं संभव आहे, सगळं तुम्ही करू शकता अशी तुमची जिद्द आहे, असे तुमचा बिहेवियर आहे असंही इथे दिसत आहे. तुमचा स्वभाव कसा आहे? एकदम सरळ स्वभाव आहे. तुमच्या मनात काही राहत नाही, तुम्ही स्पष्ट आणि क्लिअरली बोलण्याचा प्रयत्न करता. तुम्ही दुसऱ्याला तुमच्या मनात दुसऱ्याबद्दल काहीही निगेटिव्ह राहत नाही, काहीही नकारात्मक भावना राहत नाही, राहतात ते फक्त पॉझिटिव्ह भावना राहतात, चांगल्या भावना राहतात. तुम्ही लोकांवर कधी जळत नाही, कधी लोकांबद्दल कंप्लेंट करत नाही. तुमचं जे आयुष्य आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करता. याच्याचमुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी होत आहे असंही दिसत आहे. आपल्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी का होत आहे? कारण तुमचा स्वभाव खूप चांगला आहे, तुम्ही खूप चांगले आहे, याच्याचमुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी होताना दिसत आहे. तुमच्याजवळ खूप सारे संध्या येतील, त्या संधीचं सोनं करणं तुमच्या हातात आहे. तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यास करू शकता, चांगला अभ्यास करू शकता, पण एकट्याने अभ्यास नाही करायचा तर समूहाने अभ्यास करा, ग्रुपने अभ्यास करा. एकट्या एकट्याने अभ्यास केल्यानं अभ्यास होत नाही, त्यासाठी ग्रुप डिस्कशन महत्त्वाचं असते. तुम्ही जर विद्यार्थी असाल, स्टुडंट असाल तर ग्रुप डिस्कशनने तुम्ही अभ्यास करू शकता. तुमचे प्रॉब्लेम जे तुम्हाला येत नाही ते तुम्ही तुमच्या मित्राकडून, मैत्रिणीकडून सॉल्व करून घेऊ शकता आणि तुम्हाला जे येतात ते तुम्ही तुमच्या मैत्रिणीला, मित्राला सांगू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला जॉब 100% लागणार म्हणजे लागणारच. आणि त्याचबरोबर हेही दिसत आहे इथे की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे असंही दिसत आहे. जे कोणी विद्यार्थी नाही आहेत, स्टुडंट नाही आहेत, जे जॉबमध्ये आहेत किंवा जे बिझनेस करत आहेत त्यांच्या बिझनेसमध्ये काय होणार आहे, आर्थिक वृद्धी होणार आहे असंही दिसत आहे. आणि खूप सारे प्रॉब्लेमही सॉल्व होणार आहेत. आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात भरपूर सारे प्रॉब्लेम आले असेल पण ते सॉल्व झाले नसेल तर आता ते प्रॉब्लेम सॉल्व होण्याचे संधी येणार आहे असंही दिसत आहे. आतापर्यंत तुमचे प्रॉब्लेम प्रॉब्लेमच राहिले, समस्या ही समस्याच राहिल्या, ते कधी शॉर्ट आऊट नाही झाल्या, पण आता ते तुमच्या समस्या पूर्ण सॉल्व होणार आहेत, पूर्ण समस्या निस्तरणार आहेत आणि तुम्ही चांगल्या प्रकारे समोर जाणार आहात, प्रगती करणार आहात, प्रोग्रेस करणार आहे असं इथे दिसत आहे. तुमच्याकडे लोक, एक वेळ अशी येईल की तुमच्याकडे लोक येतील सल्ला घेण्यासाठी, तुमचा सल्ला विचारण्यासाठी. अशी ही कंडिशन तुमच्या आयुष्यात येऊ शकते की लोक तुमचा सल्ला घेण्यासाठी येतील, लोक तुम्हाला विचारतील की आता आम्ही काय करावं, आम्ही कोणत्या मार्गाने जावं, कसं जावं, हे सगळं तुम्हाला विचारतील. अशी संधी तुमच्या आयुष्यात येणार आहे. ही संधी आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपादृष्टीने येणार आहे असंही दिसत आहे. तुम्हाला देवाचा आशीर्वाद पण लाभणार आहे. तुम्हाला चिंता करण्याची जरूरत नाही आहे. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रगती करणार आहे असंही इथे दिसत आहे. नवीन काही करायचं असेल तेही तुम्ही करू शकता. तुमच्या जवळ अपार धनवृद्धी येणार आहे, अपार धनवृद्धी होणार आहे असंही इथे दिसत आहे. तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी अशी होणार आहे इथे दिसत आहे. तर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. Thank you, धन्यवाद.